नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. खुलताबाद तालुक्यातील धामणगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या आदेशानुसार त्रैमासिक पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यार्थी सुरक्षा व गुणवत्ता यावर पालकांना माहिती देण्यात आली आहे. तसंच विद्यार्थी संस्कारक्षम कसे होतील यावर चर्चा करण्यात आली. स्वदेश उपक्रमांतर्गत माजी विद्यार्थ्यांचा सहभाग गरजेचा कसा आहे यावरही चर्चा करण्यात आली. पालक सभेच्या निमित्ताने विद्यार्थी कसा घडावा, विद्यार्थ्यांकडून पालकांच्या अपेक्षा यावर विस्तृत चर्चा करण्यात आली. श्री कस्तुरे सर यांनी विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित वर्तन बदल कसा घडवून आणावा हे स्पष्ट करून सांगितलंय. याशिवाय विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे व त्यांच्या वैयक्तिक सुरक्षिततेकडे लक्ष देण्याची गरज स्पष्ट करून सांगण्यात आली आहे. या प्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा श्रीमती अलका पल्लाळ, सदस्य जगदीश माचवे, नारायण तुरेवाले, श्री बोंबले यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीमती खान मॅडम, श्री दुधारे सर यांनी दशसूत्री उपक्रमाची माहिती दिली. श्री कस्तुरे सर यांनी आभार मानलाय. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी विजय आघाडे, खुलताबाद. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.